नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज तुम्हाला कोपरगाव आणि श्रीरामपूर हद्दीमध्ये आपण हा बघू शकता शिवरस्ता आहे. इकडे जर बघितलं तर हे कोपरगावचं क्षेत्र आहे आणि जर इकडे बघितलं तर हा शिवरस्ता खडीकरण झालेला आहे. आणि हे जे आपण क्षेत्र दाखवणार आहे तर जी माझी गाडी लागलेली आहे तिथून तर इकडे या शेडपर्यंत हा एवढा फ्रंट असलेला हा उभा सरळ टेबल प्लॉट 30 एकर आहे. याला गोदावरी नदीवरती जागा घेऊन विहीर खांदलेली आहे आणि तिथून जवळपास 3 किलोमीटर 5 इंची पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे. या ठिकाणी आता गहू आता पुढं पाठीमागं घास आहे, ऊस आहे, आपण ते पण बघणार आहोत. आणि ज्या कोणाला हा प्लॉट घ्यायचा आहे, शेती प्लॉट, त्यांनी मला संपर्क करा. अतिशय योग्य रेटमध्ये हा प्लॉट आहे. अतिशय काळी भोर जमीन या ठिकाणी आहे आणि पूर्ण बागायत क्षेत्र आहे. माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझा नंबर आहे 9527350480. आता आपण मधी क्षेत्र कसं आहे ते पण बघणार आहोत. आपण बघू शकता तिकडे गहू होता, इथं घास केलेला आहे आणि एक चांगलं म्हणजे आपण बघू शकता घासाची क्वालिटी. इथं आपण जमिनीची क्वालिटी बघू शकता, अतिशय काळी भोर जमीन आहे. आहोत कसं पीक आहे ते आपण बघू शकता. इथं ऊस पण आहे मध्ये टप्प्यामध्ये आणि पूर्ण पार त्या घरांपर्यंत ते तिकडे दिसतंय. एवढा मोठा 30 एकराचा पट्टा आहे आणि आपण बघू शकता शेजारी जमिनीची क्वालिटी कशी. इथं हे आता नांगरलेलं आहे, इकडे बघू शकता पूर्ण काळा भोर पट्टा आहे, एकदम बागायती आहे सगळं आजूबाजूला बघितलं आणि सगळं गोदावरी नदीवरून पाणी आणलेलं आहे. यालाही 5 इंची पाईपलाईन आहे. तर अतिशय म्हणजे शेतीच्या दृष्टीने अतिशय योग्य जी जमीन आहे ती आहे. तर ज्या कोणाला घ्यायचं आहे त्यांनी आम्हाला संपर्क करा. धन्यवाद. बरेचसे लोक विचारतात, सर तुम्ही प्लॉट एजंट आहात का, ब्रोकर आहात का? तर मित्रांनो नाही, माझे अनेक व्यवसाय आहेत आणि या क्षेत्रात येण्याचं कारण म्हणजे बरेचसे शेतकरी माझ्याकडे काही कामं घेऊन आले का सर आमच्या प्लॉटचं साठेखत केलंय, ESR पावती केली आणि आमचा प्लॉट त्याच्यावरती लिटिगेशन केलंय. आणि मग तेव्हा असं वाटलं का आपणही शेतकरी आहोत आणि शेतकऱ्यांसाठी काम केलं पाहिजे आणि म्हणून मी या क्षेत्रात आलो. आमचा एक ग्रुप आहे, आम्ही प्लॉट घेतो आणि आम्ही नंतर विकतो असा आमचा ग्रुप आहे. आणि म्हणून आम्ही जेवढे बी प्लॉट दाखवले याच्यामध्ये आम्ही गुंतवणूक केलेली असते आणि म्हणून मी कुठल्याही माणसाकडून कमिशन घेत नाही. समोरच्या जे काय आम्ही ठरलेलं असतं आम्ही आमच्या पद्धतीने घेतो आणि विकतो आणि आम्ही एखाद्या कोणी इसार किंवा साठेखत करून घेत नाही. वन टाइम खरेदी असते. ज्या दिवशी तुम्हाला खरेदी करायची, तुम्हाला सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस काय करायचं ते करायचं. ज्या दिवशी खरेदी करायची त्या दिवशी वन टाइम पेमेंट घेतल्या जाईल आणि डायरेक्ट तुमच्या नावावर प्रॉपर्टी केली जाईल. तुम्हाला चारी कोपरे मोजून दिल्या जातील, पोल लावून दिल्या जातील. आणि ज्या कोणाला गुंतवणूक करायची, आमच्या भरोश्यावर प्लॉट घ्यायचे आहेत तर त्यांनी आम्हाला सुचवा. आणि ज्यांना विकायचे आहे असा पारदर्शक पद्धतीचा हा व्यवहार आहे.
आणि ज्यांना विकायचे आहे त्यांनी आम्हाला संपर्क साधू शकता. आग से खेलोगे तो जल जाओगे, हवा से खेलोगे तो उड़ जाओगे, पानी से खेलोगे तो डूब जाओगे, लेकिन भारत संभाजी राजे भोसले के साथ बिजनेस करोगे तो मालामाल हो जाओगे. धन्यवाद.